बेल्हे येथील एक सरबत, ज्यूस व बर्फाचे गोळे बनवणारा व्यावसायिक राजेश निषाद यांनी आणलेल्या बर्फाच्या लादीमध्ये मेलेला उंदीर सापडला. त्यांनी तोच बर्फ इतर व्यावसायिकांना विकल्याची धक्कादायक घटना बेल्हे या ठिकाणी घडली असून सदर मेलेल्या उंदरामुळे उसाचा रस, बर्फाचा गोळा, बर्फाचा लिंबू सरबत इत्यादी पिण्यामुळे लहान मुले, प्रवाशांना त्रास झाल्यास त्याला जबाबदार कोण? बर्फ बनवणाऱ्या कारखान्यामध्ये होत असलेला हलगर्जीपणा किंवा राजेश निषाद यांनी आणलेला बर्फ साठवून ठेवलेल्या ठिकाणी नसलेली स्वच्छता, त्या ठिकाणी असलेला उंदीर घुशी यांचा वावर यामुळे त्या बर्फाच्या लादीत उंदीर जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. असं असताना सदर बर्फ विकण्याचं काम चालू होतं. व्यवसाय करताना स्वच्छता असणं गरजेचं आहे, परंतु या बर्फ विक्रेत्यावर कोणाचाही अंकुश नसल्यानं लहान मुलांना यापासून काही अपाय झाल्यास याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. उन्हाळा अतिशय कडक असल्यानं दुचाकी किंवा चारचाकीमधून प्रवास करताना घशाला सारखी कोरड पडत असते. पर्यायानं रस्त्याच्या कडेला असणारे लिंबू पाणी, सरबत, नीरा स्टॉल, उसाचा रस लक्ष वेधून घेतात. एकाच वेळी दोन दोन ग्लास रिचवून आपण पुढच्या प्रवासाला निघतो, पण लिंबू पाण्यातले व सरबताचे पाणी कशाचं आहे, कोठून आणलं, त्यात साखरच आहे का किंवा त्यात सॅकरीन सारखा पदार्थ मिसळला आहे, तसेच बर्फ बनवताना वापरलेलं पाणी शुद्ध होतं का, बर्फ साठवण्याची जागा चांगली आहे का, त्या ठिकाणी मोकाट कुत्री डुकरे येऊन बसतात का, लिंबू पाणी किंवा सरबत बनवणाऱ्यांच्या हाताला काही जखमा झालेल्या आहेत का, त्यापासून आपल्याला व बरोबर असणाऱ्या लहान बालकांना काही संसर्ग होईल का, यापैकी एकही गोष्टीचा आपण विचार न करता डोळे झाकून पिऊन टाकतो. याविषयी संबंधित खात्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार यांना कोणी दिला? तेव्हा रस्त्यावरील लिंबू पाणी, बर्फ घातलेला उसाचा रस, आकर्षक बाटल्यांमधील सरबत व नीरा पिताय, पण सावधान, जरा जपूनच, कारण आपलं आरोग्य आपणच सांभाळलं पाहिजे. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, आज चोवीस तास, बेल्हे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.